आज आपण बनवलेली आहे छान अशी ओल्या राजम्याची भाजी. तर कशी केलेली आहे ती आपण बघूया. चला किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक मोठी वाटी राजमा. हा ओला राजमा आहे. ओल्या राजमाची भाजी म्हणजे उसळ खूप छान लागते. तर हा मी एक मोठी वाटी घेतलेला आहे आणि त्यासोबत आपल्याला काही मसाले. तर हे बघा, आपण एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो तोही बारीक कट करून घेतलेला आहे. राजमा शिजायला घालतानाच आपल्याला हे इथे मसाले हे घालायचे आहे. म्हणजे एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, दोन लवंग, चार पाच मिरी आणि दोन तेजपत्र आणि एक चमचा जिरे, लाल तिखट आपल्या आवडीनुसार, अर्धा चमचा हळद आणि अगदी छोटा अर्धा चमचा गोडा किंवा काळा मसाला आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. बस एवढेच मसाले आपल्याला लागणार आहेत. आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ही जरूर घालावी, छान टेस्ट येते. सर्वात आधी आपण हा राजमा शिजवून घेऊया. तर त्यासाठी आपण एखाद्या कुकरमध्ये पाणी घालून राजम्यामध्ये आणि आपण जे अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे, ते खडे मसाले घेतलेले आहे ते आपल्याला इथे घालायचे आहे आणि आपण त्याला त्याच्या दोन किंवा तीन शिट्या काढून घ्यायच्या आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे शिजताना आणि एकदा आपण चांगलं ढवळून घेऊया. तेल किंवा तूप इथे आपण घालू शकतो आवडीनुसार. तर तेल इथे घातलेलं आहे आणि चांगलं ढवळून घेऊन याच्या आपण दोन तीन शिट्या करून घेऊया, कारण हा ओला असल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर आणि नंतर थंड झाल्यानंतर आपण हे उघडून बघूया. कुकर आता थंड झालेला आहे. बघूयात आपण हा राजमा किती शिजलेला आहे ते. तर हे बघा, तुम्ही आता बघू शकता हा ओला राजमा असल्यामुळे अगदी पटकन शिजलेला आहे. आणि आता आपण त्यातले हे खडे मसाले घातलेले आहे ते आपण काढून घेऊ शकतो, म्हणजे दाताखाली येणार नाही. एखाद्या चमच्याने किंवा आपल्याकडे स्मॅशर असेल आपलं पावभाजीचं तर त्याने आपण थोडंसं घोटून घेऊया, म्हणजे आपली ती ग्रेव्ही आहे ती खूप पातळ होणार नाही, म्हणजे थोडीशी घट्ट होईल, छान असा ग्रेव्ही तयार होईल. तर मी ते इथे घोटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि कढईमध्ये मी घातलेला आहे दोन चमचे तेल आणि थोडं तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणतं तरी घालायचं असेल तर तसंही घालू शकता किंवा दोन्हीही घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर जिरे घातले. जिरे फुलल्यानंतर आपण इथे कांदा घातला. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर होईपर्यंत परतायचा आहे. एखादा मिनिट परतल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालायचे आहे. आपण शिजतानाही घातलेले आहे आणि इथेही आपल्याला घालायचे आहे.
आता हा एखादा मिनिट परतल्यानंतर आपण इथे घातले आहे अद्रक लसूण पेस्ट, त्याला मिक्स करून घेऊया. काही सेकंद मिक्स झाल्यानंतर आपण इथे टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर शिजायला मदत होते. ह्या भाजीला आपण तेल जर जास्त घातलं तर आणखी छान अशी मस्त टेस्टी लागते. आणि टोमॅटोसाठी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजायलाही मदत होईल. आणि थोडंसं अर्धा ग्लास मी इथे गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे लवकर सॉफ्ट होईल आणि लवकर तेल सुटेल. तर आता दोन मिनटं झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. मधून मधून आपण झाकण काढून चेक करायचं आहे. तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं टोमॅटोला सुद्धा तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला अगदी छान असा तयार होत आहे. तर आता आपण इथे ह्या वेळेस इथे कसुरी मेथी ॲड केलेली आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. धनेपूड घातलेले आहे इथे मी, धने पावडरचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. आणि त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि हिंग आणि हळद. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मसाले जळू नये म्हणून आपल्याला इथे थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी अर्धी वाटी, म्हणजे मसालेही चांगले फ्राय होतील आणि ते जळणारसुद्धा नाहीत. तर आता हे सर्व चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. एक दोन मिनटेच आपल्याला इथे लागलेलं आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. त्यानंतर मसालाही आता मस्तपैकी चांगला परतलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण इथे घालूया आपण शिजवून घेतलेला हा राजमा. आणि आपल्या आवडीनुसार आपण किती आपल्याला घट्ट ठेवायचा आहे ग्रेव्ही किंवा पातळ ठेवायचे आहे त्याप्रमाणे इथे आपण पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे पाणी गरमच घातलेलं आहे. गरमच पाणी घाला म्हणजे लवकर शिजायलाही मदत होते, लवकर उकळी येते, म्हणजे त्याचं टेम्परेचर लो होत नाही. तर आता हे पाणी घातलेलं आहे आवडीप्रमाणे आणि मीठ घालायचं आहे चेक करून. आपण आधी दोन वेळेस घातलेलं आहे, कारण शिजतानाही घातलेलं आहे आणि कांद्यामध्ये सुद्धा आपण घातलेलं आहे. दोन तीन मिनटानंतर याला आपली चांगली मीडियम फ्लेमवर उकळी येऊन येऊ द्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी एवढ्या प्रमाणामध्ये ठीक ठेवलेलं आहे. एक दोन उकळ्या चांगल्या मीडियम गॅसवर आपण ह्या भाजीला घेऊया. आणि तुम्हाला जर हवं असेल तिखट वगैरे कमी असेल तर तुम्ही इथे ॲड करू शकता. आपण अजून इथे एक मसाला घेतलेला आहे, गोडा मसाला, तो आपण इथे अजून ॲड केलेला नाही. तर तो आपल्याला अगदी उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान असा टिकून राहतो. अगदी हा अर्धा चमचाच घातलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार कोणताही मसाला घालू शकतो, गोडा किंवा गरम किंवा काळा मसाला जो आपल्याकडे अवेलेबल असेल तो. आणि एकदा त्याला पुन्हा चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता आपण गॅस फ्लेम अगदी लो केलेले आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला पाच सहा मिनटं ही भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे श्रद्धेप्रमाणे कोथिंबीर ॲड करायची आहे.
बस ही अशी आपली झटपट राजम्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी ही खायला टेस्टी लागते. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन मिळत जाईल. तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर ही अशी आपली सुपर छान अशी राजम्याची भाजी तयार झालेली आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबरही छान लागते. आणि वरून आपण आपल्या आवडीनुसार बटर ॲड करू शकतो. मी इथे बटर ॲड केलेलं आहे. हवं असेल तुम्हाला तर तुम्ही इथे तूप ॲड करू शकता. ही आपली छानपैकी अशी टेस्टी अशी राजम्याची भाजी तयार झालेली आहे. लगेच आपण सर्व करूया गरमागरम भाजी आणि त्यासोबत भात आणि त्यासोबत काकडी किंवा दही. तर अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे.